जे काही Consultations आम्ही करत असतो त्यातनंच काही काही ऑब्झर्वेशन्स येत असतात. यंगस्टर्स आपण बघतो किंवा अनेक स्त्रिया देखील मी बघते की धूम्रपान करता आहेत आता, त्यांना त्यातनं बाहेर देखील निघायची इच्छा आहे, तर पण काय केलं पाहिजे त्यांना टेक्निक्स माहिती नाही. तर आज मी त्याच्यावर बोलणार आहे की तुम्ही धूम्रपान तुम्हाला सोडायचं असेल तर तुम्ही काय गोष्टी करू शकता की जेणे तुम्हाला धूम्रपान सोडण्यासाठी मदत होईल. आणि सरासरी धूम्रपान न करणाऱ्या लोकांपेक्षा करणाऱ्या लोकांमध्ये त्यांचा मृत्यू 10 वर्ष आधी होण्याची शक्यता जास्त असते, असा डेटा सांगतो आपल्याला. धूम्रपान का सोडले पाहिजे? तर सगळ्यात पहिलं की मृत्यू टाळता येण्यासारखं हे कारण आहे की तुम्ही जर धूम्रपान सोडलं तर नक्कीच तुम्हाला मृत्यू टाळता येण्यासारखं असतो. दुसरं आहे की जे हृदयरोगाचे जे सगळे केसेस असतात त्यामध्ये 1/3 लोक जे आहे त्यांचा संबंध स्मोकिंग सोबत असतो किंवा स्मोकिंग केल्यानंतर तेवढे मृत्यू हृदयरोगाच्या पेशंट्समध्ये होत असतात. आणि तिसरं आहे की जे काही फुफ्फुसांचे कॅन्सर बघतो आपण त्याच्यामध्ये 90% लोकांना धूम्रपानाची सवय असते म्हणून त्यांना तो फुफ्फुसांचा कॅन्सर झालेला असतो. त्यामुळे ते इतकं डेंजरस आहे. त्यामुळे ज्यांना सोडायचं आहे त्यांना तर मी टिप्स देणारच आहे, पण ज्यांना अजून त्यांनी ठरवलं नाहीये की मला सोडायचं आहे तर त्यांनी नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघावा आणि नक्की cigarette सोडायचा विचार करावा. नमस्कार, welcome to Just For Hearts and initiative for healthy life. Me dietitian Neha Katekar तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करते. तुम्ही अजूनही आमचं चॅनल subscribe केलं नसेल तर नक्की subscribe करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. स्मोकिंग का सोडले पाहिजे? तर तुम्हाला माहितीच असेल की धूम्रपान किंवा स्मोकिंग केल्याने आपल्या शरीरावर होणारे वाईट परिणाम काय असतात. तर त्याच्यामध्ये आहे की तुमचा हृदयरोगाचा त्रास तुम्हाला होऊ शकतो, रिस्क वाढते त्याची. नंतर तुम्हाला स्ट्रोकचा त्रास होऊ शकतो, म्हणजे ज्याला आपण पॅरालिसिस म्हणतो तसा स्ट्रोक बसू शकतो, किंवा कॅन्सरची रिस्क वाढते. आता कॅन्सरमध्ये त्याच्यामध्ये ब्लॅडरचा कॅन्सर, किडनीचा कॅन्सर, पँक्रियासचा कॅन्सर, गर्भाशयाचा कॅन्सर स्त्रियांमध्ये, सर्विक्सचा कॅन्सर, घशाचा कॅन्सर, नंतर फुफ्फुसांचा कॅन्सर, तोंडाचा कॅन्सर, या सगळ्या कॅन्सरची रिस्क स्मोकिंग यांनी वाढत असते. जर तुम्ही स्मोकिंग सोडण्याचा निर्णय घेतला असेल तर तुमचं अभिनंदन. तुम्ही तुमच्या आयुष्यात एक अनेक वर्ष जोडत आहात आणि ही खूप एक चांगली गोष्ट आहे की तुम्ही असा निर्णय घेतला आहे. नक्कीच ही गोष्ट सोपी नाही आहे, कारण जे काही निकोटीन आहे ते अतिशय व्यसनाधीन एक रसायन आहे. ते इझिली त्यातनं बाहेर आपल्याला पडू देत नाही. म्हणजे तुम्ही जेव्हा सोडायचा विचार करतात तेव्हा अनेक गोष्टींना तुम्हाला फेस करायला लागतं, तुम्हाला क्रेविंग्स होतात किंवा तशा भावना येतात किंवा काही गोष्टींना बघून त्याचा ट्रिगर येतो.
तर ते त्या सगळ्या भावनांवरती आपल्याला काम करायचं असतं किंवा त्याच्यावर मात करायची असते. तो जो प्रवास आहे तो अगदी सोपा नसणार आहे, ह्याची तयारी तुमची आधीच असली पाहिजे. मी तुम्हाला आता काही स्टेप्स सांगणार आहे की जेणेकरून तुम्हाला स्मोकिंग किंवा धूम्रपान सोडण्यासाठी मदत होणार आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची की one step at a time, म्हणजे एका वेळी एकच पाऊल टाकत आपल्याला पुढे जायचं आहे. तर सगळ्यात पहिलं आहे एक क्विट डे ठरवा की त्या दिवशी तुम्ही क्विट करणार आहे. तर आज नंतर मे बी तुम्ही एक 7 ते 8 दिवसात ती डेट ठरवा आणि त्या दिवशी पूर्णपणे स्मोकिंग क्विट करायची आहे. तर तुम्ही त्या दिवसापर्यंतचा जो पिरियड आहे तोपर्यंत तुमचा एक माइंडसेट देखील तयार व्हायला लागतो की आपल्याला त्या दिवशी सोडायचं आहे. तर तुम्हाला त्या दिवसापर्यंतचा वेळ मिळतो की तुम्ही तोपर्यंत तुमची जे काही फ्रिक्वेन्सी आहे ती कमी कमी करत चालायची आहे आणि त्या क्विट डेला पूर्णपणे ती गोष्ट बंद ठेवायची आहे. आणि ह्याच्यावर जास्त तुम्हाला तुमच्या भावनांवर कंट्रोल करणं गरजेचं आहे आणि तुम्ही ह्याच्यामध्ये तुमच्या फ्रेंड्सचा, फॅमिलीचा देखील सपोर्ट तुम्ही घेऊ शकता. आता दुसरं आहे की सोडण्यासाठी मी तुम्हाला एक 3 पद्धती सांगणार आहे. तर तुम्ही त्यातली एक पद्धत अप्लाय करू शकतात किंवा तुम्ही त्याचं कॉम्बिनेशन करून तुमचं स्मोकिंग सोडायचा प्रयत्न करू शकतात. आता सगळ्यात पहिला आहे कोल्ड टर्की मेथड. आपण जो पहिला पॉईंट पण बघितला की तुम्ही एक क्विट डे ठरवा की त्या दिवशी सोडायचं आहे आणि त्याच्यानंतर बंद करायचं आहे. आणि खूप लोकांसाठी ही मेथड काम करते आणि खूप लोकांसाठी नाही करत, कारण काही लोक एक सोडतात त्या दिवशी आणि परत त्यांचं काही दिवसांनी सुरू होऊन जातं. तर त्याच्यामुळे ही काही लोकांसाठी ही मेथड काम करते, सगळ्यांसाठी नाही. त्यामुळे तुम्हाला कुठली मेथड सूट होते हे तुम्ही ठरवायचं आहे. तर दुसरी मेथड आहे की सपोज तुम्ही दिवसाला 20 सिगरेट्स पितात, 20 cigarette पित आहात, तर तुम्हाला ते कमी कमी करत चालायचं आहे. तर तुम्ही साधारण आजपासनं तुम्ही एक 15 ते 20 दिवसाचा टार्गेट ठरवलं तर तुम्ही एक साधारण 5 दिवसांनी एक 10 सिगरेट्सवरती या, त्याच्यानंतर अजून 2-3 दिवसांनी तुम्ही 3 सिगरेटवर या, मग 2 म्हणजे तुमची फ्रिक्वेन्सी जी आहे ती कमी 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 करत चालायची आहे आणि मग एका दिवशी स्टॉप करायचं आहे. ही मेथड देखील खूप लोकांमध्ये खूप चांगली वर्क होते, कारण आपण ती सवय हळूहळू हळू कमी करून आपण स्टॉप करतो आहे आणि या सवयीत जास्त त्रास देखील होत नाही, कारण आपण हळू टेपर डाऊन करतो आणि मग स्टॉप करतोय, अचानक स्टॉप करत नाहीये. कारण एका दिवशी तुमची 20 सिगरेट्स प्यायची सवय आणि उद्यापासून एकदम स्टॉप झालं तर ते खूप जास्त क्रेविंग होण्याची शक्यता असते. त्यामुळे हे आपण स्लो डाऊन करून मग स्टॉप करतोय, त्याच्यामुळे ही देखील मेथड खूप इफेक्टिव्ह आहे. तर तुम्ही ही मेथड देखील अप्लाय करू शकता. आणि तिसरी मेथड आहे की तुम्ही जे नंबर ऑफ पफ्स आहे ते तुम्ही कमी करू शकतात. तर सपोज तुम्ही एक cigarette पित आहात तर तुम्हाला त्या सिगरेटचे किती पफ्स आहे हे माहिती पाहिजे की एक cigarette पिताना तुमचे साधारण ॲव्हरेज किती पफ्स असतात, तर त्याचे नंबर ऑफ पफ्स तुम्ही कमी करत चालायचे आहे. आणि तशी हळूहळू तुम्ही फ्रिक्वेन्सी कमी केली, एक cigarette घेतली त्यात तुम्ही सपोज 10 पफ्स घेतात, त्याच्याऐवजी तुम्ही 2च पफ घेतले, म्हणजे तुमची फ्रिक्वेन्सी 10 सिगरेटची 10 सिगरेटच राहिली, पण तुम्ही पफ्स जर कमी केले त्याचे 10च्या ऐवजी 2-2च पफ घेत चालले तर तुम्ही हे कमी कमी करत एका दिवशी आपल्याला ते क्विट डे ठरवून ते स्टॉप करायचं आहे. ही देखील मेथड इफेक्टिव्ह आहे. तर तुम्हाला ह्या तिघं मेथड्सची कॉम्बिनेशन यूज करायची आहे किंवा सिंगल मेथड यूज करायची आहे, it is up to you. आता तिसरा मेजर पॉईंट आहे की जर तुम्हाला हे सगळं करून देखील काही फरक पडत नाहीये किंवा सोडायला त्रास होतोय, तुम्ही 2-3 महिने ट्राय केलं आणि नाही सोडता येते, तर तुमच्या हेल्थकेअर एक्सपर्ट किंवा तुमच्या डॉक्टरांशी तुम्ही बोलू शकतात की तुम्हाला काही मेडिकेशन्सची गरज आहे का किंवा अल्टरनेटिव्ह काही थेरपीची गरज आहे का ते स्टॉप करण्यासाठी. तर हे जर नाही लागू झालं तर तुम्ही नक्कीच मेडिकल हेल्प घेऊ शकतात. आणि तुम्ही जेव्हा cigarette सोडतात तेव्हा तुमची नंतरची योजना पण तयार पाहिजे. तर तुम्हाला क्रेविंग झाले तर तुम्ही घरामध्ये हेल्दी स्नॅक्स ठेवा, फ्रुट्स ठेवा, नंतर ड्रायफ्रुट्स, नट्स हे ठेवा, नंतर शुगर फ्री च्विंगम्स मिळतात, मिंट च्विंगम्स मिळतात. तसे च्विंगम्स जेव्हा तुम्ही क्रेविंग झाले तर तुम्ही ह्याच्यापैकी काहीतरी ऑप्शन तयार ठेवला तर तुम्हाला ती वेळ निघून जायला तुम्हाला मदत होणार आहे. आणि स्मोकिंग सोडताना जसं मी तुम्हाला सांगितलं की हेल्दी स्नॅक्स तुमच्या घरात ठेवा, तसंच तुम्ही काहीतरी एक एन्जॉयबल वेज तुम्ही त्यातनं वे जेव्हा ती आपल्याला ती थॉट येते तेव्हा काहीतरी एन्जॉयबल गोष्टी तुम्ही करा. तुम्हाला जे आवडेल तसं मूवीला बघायला जा किंवा वर्कआउट करा, जिमला जा किंवा स्विमिंगला जा, स्पोर्ट्स खेळा काहीतरी, किंवा तुम्हाला काही हॉबीज असतील, पेंटिंग आहे किंवा काहीही तुम्हाला दुसऱ्या हॉबीज असतील, इन्स्ट्रुमेंट वाजवणे आहे किंवा गार्डनिंग करणे, झाडं लावणे, काहीतरी हॉबीमध्ये स्वतःचं मन एंगेज करा, म्हणजे तुमचं मन त्या ट्रिगरपासून डायव्हर्ट व्हायला मदत होणार आहे. आता स्मोकिंग संबंधी असलेली प्रत्येक गोष्ट घरातनं काढून टाकायची आहे. तो cigarette चा बॉक्स असेल किंवा मॅच बॉक्स असेल किंवा लायटर असेल किंवा ॲश्ट्रे असेल किंवा एखादी काही ट्रिगर जी तुम्ही ट्रिगर्स तुमचे आयडेंटिफाय करायला शिका की तुम्हाला काय ट्रिगर असताना तुम्हाला cigarette प्यावीशी वाटते, ते सगळे ट्रिगर्स तुमच्या घरातनं बाहेर काढून टाका. आणि पाचवं सगळ्यात इम्पॉर्टंट की जेव्हा तुम्ही क्विट डे ठरवला आहे त्या दिवशी सगळं एकदम स्टॉप करा. त्याच्यानंतर तुम्ही जे काही मी तुम्हाला पद्धती सांगितल्या आहे की तुम्हाला जर इच्छा झाली तर तुम्ही बाकीच्या गोष्टी तुम्ही करू शकतात. त्यामुळे तुम्ही जर cigarette पित असाल, मी तुम्हाला आधीच सांगितलंय की cigarette मध्ये किती हानिकारक घटकं असतात आणि त्याचा आपल्या शरीरावर किती परिणाम होत असतो, आणि मेन म्हणजे आपल्या आयुष्यातले 10 वर्ष आपल्याला कमी जगायला मिळतात, तर इतकं सुंदर आयुष्य आहे. तर तुम्ही स्मोकिंग सोडायचा विचार केला असेल तर खूप सुंदर हा एक विचार आहे आणि नक्कीच तुम्ही सोडू शकता. तुम्हाला काही आमच्याकडनं हेल्प हवी असेल तर आम्ही तुम्हाला कन्सल्टेशन देखील करू शकतो रिगार्डिंग स्मोकिंग पण. तर नक्की हे स्टेप्स फॉलो करा जर तुम्हाला स्मोकिंग सोडायचं असेल तर. आणि तुमचे काही प्रश्न असतील तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता, मी नक्कीच त्याचं उत्तर देईल. धन्यवाद.